निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील कवठे धांदरफळ येथील कविता काशीनाथ घुले यांनी अमोल खताळ आमदार व्हावेत यासाठी 3 दिवसांसाठी उपवास धरला होता. श्री क्षेत्र रामेश्वर येथे त्यांनी नवस केला होता. हे महादेवा रामेश्वरा, एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी मुलाला आमदार होऊ दे, यासाठी मी तुझ्याकडं 3 दिवसीय उपवास करेन. तुझ्या नावानं 3 किलो पेढे कबूल करल, पण या शेतकरी पुत्राला व संगमनेर तालुक्यातील बहिणींच्या या लाडक्या भावाला विजयी कर, असं साकडं रामेश्वराला कवठे धांदरफळ येथे घातलं होतं. अमोल खताळ विजयी झाल्यानंतर कविता काशीनाथ घुले या बहिणीने श्री क्षेत्र रामेश्वर येथे येऊन आपला नवस पूर्ण करून घेतला व सर्व गावात ते 3 किलो पेढे यांचं वाटप केलं. यावेळी त्यांनी आमच्याशी संवाद साधलाय.
की अमोल भाऊ यायला पाहिजे. एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार, जे कधी ग्रामपंचायत निवडणुकीला नाही किंवा पंचवार्षिकला नाही, एकदम म्हणजे डायरेक्टली आमदार पदासाठी ते हे झाले. आणि मनोमन माझी अशी इच्छा होती की ते यायला पाहिजे आणि त्यासाठी मी श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थानाला नवस केलेला होता आणि आज तो माझा नवस परिपूर्ण झालेला आहे. त्याबद्दल मी शतशः ऋणी राहील.
आणि काय अपेक्षा आहे आता भावी आमदारांकडून?
भावी आमदारांकडून अपेक्षा अशी आहे की कामं ही झाली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेने त्यांना एक काहीतरी मोलाचं हे द्यायला पाहिजे, अशी माझी मनोमन इच्छा आहे.
आपल्याला वाटलं होतं का आता सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आमदार होईल किंवा अतिशय म्हणजे शेतकरी कुटुंबातला मुलगा आमदार होईल?
तसं मनोमन असं वाटायचं की व्हायला पाहिजे आणि ती इच्छा झाली माझी पूर्ण.
रामेश्वरांना तुम्ही काय सांगाल का तुमचं नवस तर पूर्ण झालं आहे आज?
मी देवस्थानाला, देवाला एवढंच सांगेल की त्यांना भावी आयुष्यात पुढची जी कामं आहेत ती व्यवस्थित करण्याची त्यांना सद्बुद्धी देवो आणि त्यांनी कामही योग्य रीतीने करावी, अशी माझी मनोमन इच्छा आहे.
तुमचं नाव सांगा.
कविता काशीनाथ घुले, कवठे धांदरफळ.